नमस्कार सगळ्यांना, मी शिल्पा जाधव, माझ्या YouTube channel Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला बटाट्याची सुकी भाजी कशी करायची ती दाखवणार आहे. तर चला मग बघूया. हे बटाटे चांगले स्वच्छ धुवून कुकरला शिट्ट्या लावून घेतल्या. हे छान आता उकडलेले आहेत. हे उकडलेले बटाटे आता आपण सोलून घेऊया. याची साल काढून घेऊया. आणि ही भाजी एकदम लवकर आणि सोपी याच्याने होते, म्हणून याला जास्त वेळही लागणार नाही आपल्याला. इथे बटाटे माझे सोलून झाले आहे. आता आपण याची भाजी करायला घेऊया. एका कढईमध्ये तेल तापवून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपण मोहरी आणि जिरे चांगलं होऊ देऊया. जिरे मोहरी व्यवस्थित झालं की याच्यात आपण हिरव्या मिरच्या टाकूया. तुम्हाला किती तिखट करायचं आहे त्यानुसार तुम्ही मिरची मिरच्या वापरा. बटाट्याची भाजी थोडीशी आपल्याला तिखटच पाहिजे, म्हणजे खायला खूप छान लागते. बघा, मिरच्या छान अशा व्यवस्थित तळल्या गेल्या की याच्यात आपण एक उभा चिरलेला कांदा टाकूया. आता कांदा पण छान आपण सोनेरी याच्यावरती परतून घेऊया. ही भाजी सगळ्यांची फेवरेट आहे, लहान मुलांची तर एकदम फेवरेट आहे. सणासुदीला आपण हीच भाजी करत असतो आणि ही पटकन पण होते आणि स्वादला पण खूप छान लागते. पटकन होणारी म्हणजे आपली आलूची भाजी. याच्यात आपण कढीपत्ता टाकूया आणि किसलेला आलं थोडंसं टाकायचं, आणि स्वाद खूप छान येतो. आता याला आपण छान आलं कढीपत्ता त्याला छान होऊ देऊया. कांदे इथे व्यवस्थित ब्राऊन झाले आहे. आता याच्यामध्ये आपण हळद टाकूया.
एवढी स्वाद लागते ही भाजी, कोणत्याही याला ह्याच्यासोबत आपण ही खाऊ शकतो. खूप मस्त वाटते ही भाजी. आता ह्याच्यात आपण मीठ टाकून घेऊया. सगळं साहित्य व्यवस्थित एकजीव करायचे. याच्यात आपण बटाटे आपले कुस्करून टाकूया. हलक्या हाताने याला छान मसाल्यांमध्ये एकजीव करून घेऊया. बघा, पूर्ण बटाट्यांना हे लागले पाहिजे मसाले. आपले मसाले पूर्ण एकजीव झाले आहे. आता याला थोडंसं मसाल्यांसोबत आपण वाफ काढून घेऊया. आपण याच्यावरती छान कोथिंबीर टाकूया. आपली बटाट्याची भाजी रेडी आहे, पटकन आणि स्वादिष्ट. आपण गॅस बंद करून देऊया. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा. ही लवकर आणि एकदम भन्नाट लागणारी बटाट्याची भाजी आपली रेडी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ राहा आणि मस्त खा. Thank you.